नमस्कार, माझं नाव अभिजित पाटील, मी कोल्हापूरमधून आहे. मला हा बरेच वर्षापूर्वी पाठीचा त्रास होता. डॉक्टरांनी ज्यावेळी डायग्नोस केलेलं होतं त्यावेळी त्यांनी सांगितले की मणक्यामध्ये गॅप आहेत, त्याच्यामुळं हा त्रास सुरू झालेला आहे. गेली बरेच वर्षे, जवळजवळ 10 वर्ष हा मला त्रास आहे. त्यानंतर मी ॲलोपॅथिक औषधं घेत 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 तो काय त्रास कमी झालेला नाही. असे त्यानंतर मग थोड्या दिवसांनी हा त्रास हळूहळू पेनकिलर, रोज पेनकिलर घेणं, 2 दिवसानंतर परत रिपीट पेनकिलर घेणं, पेनकिलर घेतल्यानंतर लगेच त्रास कमी व्हायचा, म्हणजे दुखणं कमी व्हायचं. असे बरेच वर्ष काढत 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 बऱ्याच डॉक्टरांना मी दाखवलेलं आहे. मग नंतर मग थोडे दिवसानं हा त्रास आहे ते नेमका त्याच्यामुळंच होतोय का आणखी काय होतोय म्हणून मी सोनोग्राफी केली, म्हणजे पोटामध्ये काय त्रास आहे का वगैरे, त्याच्यामुळे पाठ दुखत असेल किंवा काय, किंवा एक पाय पण दुखायचा ते कमरेतून. त्यानंतर परत मला मध्ये मध्ये एक पाय कमरेपासून पण दुखायचा. मग नंतर समजलं की हा सायटिका वगैरे याचा काहीतरी असा प्रकार आहे. त्यानंतर तो त्याची पण ट्रीटमेंट चालू केली की मणक्याच्या गॅपमुळं वगैरे सायटिकाचा त्रास चालू झाला असेल, त्यावर औषध घेतली. गेली 10 वर्ष मी याच्यावर औषध घेतोय. बऱ्याच डॉक्टरांच्याकडे ट्रीटमेंट केलेली आहे. असे बऱ्याच डॉक्टरांच्या ट्रीटमेंट घेतल्यानंतर हा त्रास तेवढ्यापुरता कमी व्हायचा. नंतर व्यायाम हे ते त्याच्यामुळं पण थोडंफार रिलीफ व्हायची. नंतर असं समजलं की 2020च्या 22च्या दरम्यान परत सोनोग्राफी केल्यानंतर समजलं की माझ्या पित्ताशयामध्ये खडे आहेत, त्या खड्यांमुळं पण हा त्रास होतोय. मग नंतर मला समजलं की हळूहळू जाणवायला लागलं की तो जो पेन्स आहे त्या मला छातीत यायच्या. छातीत मग नंतर ते ECG करणं हे करणं त्याच्यामध्ये ते नॉर्मल यायचं. नंतर मग बरेच दिवस असं ट्रीट करत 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 पेनकिलर खाणं हे खाणं, त्याच्यानंतर मग हे रिलीफ हळूहळू कमी होणं, थोडं चालू होणं, असं चालूच होतं. एवढ्या पेन्स जाणवायच्या की कुशी वगैरे चेंज करताना पण मला कुशी चेंज करायची नाही, एवढा त्रास त्याचा व्हायचा. नंतर मग काही दिवसापूर्वी, एक महिन्याभरापूर्वी आमच्या मित्रानं मला सजेस्ट केलं की त्यांच्या आईला म्हणजे कोल्हापूर सिटीमध्ये एक नेचरहिल नावाचं एक निसर्गोपचार केंद्र आहे, त्या ठिकाणी ट्रीटमेंट घेऊन बघ, कारण माझ्या आईला पूर्ण 100% त्रास शोल्डर फ्रोझनचा जो त्रास आहे तो पूर्ण कमी झाला आहे, शुगरचा त्रास कमी झालेला आहे. असं सांगितल्यानंतर मग मी म्हटलं ठीक आहे, एक दिवस दाखवून येतो. मग त्याच्यासोबत मी इथं आलो नेचर हिलमध्ये. त्यानंतर मला मॅडमनी सजेस्ट केलं की काय काय तक्रार आहे ते सांगितलं त्यांना. त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं असं असं एक 10 दिवस तुम्हाला ट्रीटमेंट घ्यावी लागणार. मग थोडे दिवस मी म्हटलं माझ्या जॉबच्या शेड्यूलप्रमाणे मी 1 तारखेला मी इथं ट्रीटमेंटसाठी हजर झालो. ते 1 तारखेला हजर झाल्यानंतर पहिले 2 दिवस तरी एवढा मला ते हे वाटलं की बाबा होईल का नाही, होईल का नाही, होईल का नाही. त्यानंतर ते योगाज वगैरे, ज्यूस फास्टिंग हे ते एवढं त्याचं हे वाटायचं की एवढे ज्यूस प्रकार असतात हे मला पहिल्यांदाच माहीत झालं. त्यानंतर ती थेरपी, जिंजर मोक्स म्हणून असतं किंवा मड बाथ, माती स्नान किंवा मड पॅक म्हणून किंवा लपेट वगैरे लावणं, मला वाटलं ह्याच्यानं हे पाठीचे त्रास कमी होतील का असं सुरुवातीला वाटायचं. परंतु हळूहळू 3 दिवस गेल्यानंतर ती मणक्याचे त्रास पूर्ण जवळजवळ 1 ते 3 ट्रीट घेत होतो तर चौथ्या दिवशी ते पूर्ण पूर्ण बंद झालेलं. ट्रीट हे घेणं पाठीचा त्रास तरी पूर्ण कमी झालेला. त्यानंतर पित्ताशयातले खडे जे आहेत ते पडतात नेचरहिल ह्याच्यामध्ये निसर्गोपचारमध्ये पडतात हे मला विश्वासच बसत नव्हता. कारण प्रत्येक जण आमचे एक मित्र होते की त्यांना पित्ताशयामध्ये खडे झाले, त्यांनी ऑपरेशन करून काढले, मग त्यांना पण रिलीफ थोडा पण मिळालेला, परंतु पित्ताशयच त्यांचं काढलेलं होतं. मग नंतर मग मला ते करायचं नव्हतं म्हणून मी इथं बघितलं ट्रीटमेंट घेऊया म्हणून, तर ते त्याच्यानं पडतात. चौथ्या दिवशी मॅडमनी मला ती ट्रीटमेंट चालू केली. ते ज्यूस वगैरे काय काय असतं, फास्टिंग पूर्ण झाल्यानंतर तिची ट्रीटमेंट एक दिवस चालू केली. तर ते रात्री आम्हाला त्यांनी सूचना दिल्या की तुम्हाला लूज मोशन वगैरे सुरू होईल. त्यानंतर रात्री ज्यावेळी सुरू झालं लूज मोशन, जवळजवळ एक रात्रमध्ये सकाळीपर्यंत मी जवळ 25 वेळा लूज मोशनचा प्रकार होता. परंतु ज्या ज्यावेळी लूज मोशनला जाईल त्या त्यावेळी ते खडे मला दिसायचे. म्हणजे जवळजवळ अर्धा एक किलो त्या टॉक्सिनमध्ये ते खडे बाहेर पडले असतील पित्ताशयातले, आणि हिरवे आणि ग्रे कलरचे खडे असे मला ते दिसायचे, म्हणजे दिसतं मग त्या ह्याच्यामध्ये दिसायचे ते. आणि ते पूर्ण टॉक्सिन माझ्या बाहेर पडल्यानंतर जे मला कुशी वगैरे चेंज करताना जे छातीमध्ये वगैरे दुखायचं, आज माझा जवळजवळ 6-7वा दिवस आहे, तर मी आज पूर्ण म्हणजे पित्ताशयाच्या खड्यापासून आणि त्या पाठीच्या मणकेच्या त्रासातून पूर्णतः बरे झालेलं आहे. आणि मी लोकांना एवढंच सजेस्ट करेन की ॲलोपॅथिकने कमी येते किंवा नाही येते हा ज्याच्या त्याचा विश्वासाचा प्रश्न आहे, परंतु नेचरहिल निसर्गोपचार मध्ये पण ह्या व्याधी ज्या आहेत त्या 100% बऱ्या होतात हे मला आज 100% पटलेलं आहे. आणि मी लोकांना सजेस्ट करेन की ज्यांना कोणालाही त्रास हा असेल, मणक्याचे असतील, शुगर असेल किंवा पित्ताशयातले खडे असतील किंवा बाकीचे कुठलेही मायग्रेन वगैरे कुठलं वजन कमी करणे असेल, असा जर त्रास असेल तर मी तरी 100% तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की तुम्ही नेचरहिल कोल्हापूरमध्ये येऊन ट्रीटमेंट घ्यावी असं मी लोकांना सांगेन. धन्यवाद.
नमस्कार, मी शेख आयुब. मी माझा cholesterol 450 वाढला होता. मी असंच रिपोर्ट चेक केलं आहे आणि मला छातीत भरपूर त्रास व्हायचा चालताना. इथं आल्यानंतर जेव्हा आमचं ट्रीटमेंट सुरू झालं आहे, मला वन टायमिंगला 4 माणसाचं जेवण मी वन टायमिंगला करत होतो.
इथं आल्यानंतर पहिल्या दिवशी थोडं जेवण केलंय, दुसऱ्या दिवशी पण थोडं केलंय आणि चौथ्या दिवशी मॅडम म्हणले आता आजपासून, तिसऱ्या तिसऱ्या दिवशी मॅडम म्हणले आजपासून तुमचं जेवण बंद, तुम्ही फक्त मी म्हणेल तेच पाळायचं. आम्ही ते पूर्ण मॅडमने जेवढे बोलले ते आम्ही सगळं नियम पाळले. आणि ज्या टायमिंगला माझं वजन, मी इथं आलतो तेव्हा 90 kg माझं वजन होतं आणि 2 दिवसात माझं 1 किलो वजन घटलंय, कारण की माझं जे काही पोटातलं घाण वगैरे जे काही ती सगळी संपली. पित्ताशयातले जे खडे पडायसाठी जे मॅडमने जे एक ज्यूस जे दिलता ते फार कडू असताना पण मॅडम म्हणले हे तुम्ही प्यायचंय. आम्ही तिघांनी चेस करून जेव्हा पिलंय, पिल्यानंतर असं वाटलंय आपल्या शरीरासाठी मॅडम एवढं आपल्याला हे करून उभं राहून आपल्या समोर म्हणतात का तुम्ही हे प्या, आणि आपण टॅबलेट खाण्यापेक्षा ते औषध 2-3 दिवस 8 दिवस जर पिलं तर काय वाईट नाही असं मला वाटतंय. कारण की ते पिल्यामुळं लूज मोशनला कमीत कमी एक 10-15 खेप मी गेलोय आणि माझ्या पोटातले जे काही पित्ताशयाचे खडे हिरव्या कलरचे पडले, छातीमधले माझं जे दुखणं आहे ते सगळं कमी झालंय आणि बऱ्यापैकी माझं 3 kg वजन कमी झालं 7 दिवसात. मला याच्यापेक्षा काही जास्त बोलता येत नाही. <laughs> नमस्कार.